तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, तर मला एका भावाची कमेंट आलती की आपल्या ते त्याच्याकडे कोंबड्या आहेत आणि त्याच्या कोंबड्या अंडे देत नाहीत. तर ते म्हणला की आपल्या को- माझ्या कोंबड्या अंडे देण्यासाठी काहीतरी उपाय सांग. तर आता मी उपाय सांगणार आहे त्याला. तर म्हणजे आपल्या कोंबड्यांना अंडे देण्यासाठी काय खाऊ घालावं, काय खाऊ घालावं लागतंय, काय पिऊ घालावं लागतंय, तर ते सांगणार आहे. तर हे बघा, हे बघा मित्रांनो, हे आहे भगुन. तर आता भगुन का काय खाऊ घालू शकत नाही, भगुन्यात हे तर गव्हाचे दाणे. तर मित्रांनो, हे गव्हाचे दाणे आहेत आणि हे आता मी माझ्या कोंबड्यांना टाकणार आहे. आणि गव्हाच्या दाण्यानं ज्या आपल्या कोंबड्या असतात, कोंबड्या गहू खाल्याच्या नंतर त्या अंडे देतात, त्यांना एनर्जी भेटती, त्यांचं पोट भरतंय आणि पोट भरल्याच्या नंतर ताकद भेटते त्यांना आणि मग मग ते अंडे देतात. अंडे देण्या इतकी त्यांच्यात पॉवर येते, त्याच्यामुळे ते अंडे देतात आणि धिंगामस्ती करतात आणि मग खुश राहतात. त्याच्यामुळं हे गहू चारावेत, गहू चारल्यानं आपल्या कोंबड्या अंडे देतात. तर आता मी माझ्या कोंबड्यांना इकडे बोलवणार आहे आणि बोलवल्याच्या नंतर बघा माझ्या कोंबड्या कसं काय जोर जोराने पळत येतात माझ्याकडे लगेच. तर तुम्हाला दाखवतो कसं काय माझ्या कोंबड्या पळत येतात. आता हे गहू टाकायचे आहेत त्यांना. मित्रांनो, आता मी माझ्या कोंबड्यांना बोलवणार आहे त्यांना दाणे खाऊ घालण्यासाठी, गहू खाऊ खाऊ घालण्यासाठी. तर आता त्यांना बोलवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा आणि माझ्या कोंबड्या बघा जोर जोराने पळत येतात गहू खाण्यासाठी. गहू खाण्यासाठी खूप उत्सुक उत्सुक उत्सुकता असतात आणि जोर जोराने पळत येतात, पक्का हलवत येतात. तर बघा कसं काय पळत येतात कोंबड्या माझ्या. मित्रांनो, इकडे आहेत माझ्या कोंबड्या आणि आता बघा त्यांना बोलवलं की कस काय जोर जोराने पळत येतात. तर आता मी त्यांना बोलवणार आहे. आ P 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 आ आ आ आ आ आ आ आ आ P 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 आ आ आ आ P P P P P P P P P. बघा मित्रांनो, माझ्या कोंबड्या कसं काय पळत आलेल्या आहेत. आ आ आ आ P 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 आ आ आ आ आ आ आ P P P P P P P P. बघा मित्रांनो, माझ्या कोंबड्या दाणे खाण्यासाठी आलेल्या आहेत पळून, म्हणजेच पळत घरापासून, आणि आता ते दाणे खाण्यासाठी उस उत्सुक झालेले आहेत. तर आता मी त्यांना दाणे टाकणार आहे. तर बघा कसं काय कोंबड्या दाणे खाण्यासाठी उत्सुक झालेल्या आहेत. आणि हे माझा बेण्यावरचा कोंबडा आहे. आणि तुम्हाला कोंबडा आवडत असेल आणि कोणाकोणाच्या कोंबड्या कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय की तुम्ही कमेंटवर सांगा. हे पण बेण्यावरचा आहे आणि तो पण बेण्यावरचा आहे. याच्यात जेवढे पण कोंबडे आहेत ते बेण्यावरचेच आहेत.
मित्रांनो, हे बघा, हे इथं गव्हाचे दाणे आणि हे आता गव्हाचे दाणे मी माझ्या कोंबड्यांना टाकणार आहे. आणि हे कोंबड्या बघा माझ्या जवळपास किती हिंडत आहेत दाणे खाण्यासाठी. तर आता मी त्यांना एकदा परत एकदा बोलवणार आहे आणि बोलवल्याच्या नंतर दाणे टाकणार आहे. थोडीशा बाजूला पळून गेलेल्या आहेत माझ्या कोंबड्या. आ P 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 आ आ आ आ आ P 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 P. बघा मित्रांनो, कस काय कस काय दाणे खाण्यासाठी उत्सुक झालेले आहेत माझ्या कोंबड्या. तर आता त्यांना दाणे टाकत राहतो. तर बघा मी कसं काय दाणे टाकतो. आणि मित्रांनो, मी माझ्या कोंबड्यांना गहूच खाऊ घालत असतो आणि गहू खाल्ल्याच्या नंतर माझ्या कोंबड्या अंडे देतात आणि गहू खाल्ल्याच्या नंतर त्यांना एनर्जी भेटते, त्यांचं पोट भरतंय. पोट भरल्याच्या नंतर त्यांना ताकद भेटते. ताकद भेटल्याच्या नंतर ते अंडे देतात आणि धिंगामस्ती करतात. आणि संध्याकाळ पोट भरल्याच्या नंतर ते हे करतात, म्हणजे पाणी बी पितात. पाणी पिल्याच्या नंतर पाणी पिल्याच्या नंतर त्यांचं रक्त साफ राहते. रक्त साफ राहिल्याच्या नंतर म्हणजे त्यांना कसलेच रोगराई राहत नाही आणि जास्त अंडे देण्याची पावर येते त्यांच्यात. आणि हे गहू टाकत असतो मी माझ्या कोंबड्यांना. आणि बघा आता गहू थोडेसे राहिलेले आहेत त्याच्यात आणि आता टाकणं झालेले आहेत. आणि माझ्या कोंबड्या गहू खात काय खात आहेत बघा मित्रांनो. ही शंकर्या कोंबडा आहे, ही पक्क्या कोंबडा आहे, राम्या कोंबडा आहे, गुबू कोंबडा आहे, भरपूर सारे कोंबडे आहेत. ही पिवळी कोंबडी आहे, चाबरी मुगी आहे, ही मुगी आहे, ही चाबरी कोंबडी आहे, ही चाबरी मुगी, ही चाबरी कोंबडी, उदूक उदूक कोंबड्या आहेत बघा. आणि आता दाणे टाकून झालेले आहेत, इतकेच राहिले दाणे, हे पण टाकून देतो. बघा माझ्या कोंबड्यांनी दाणे दोन मिनिटात दाणे सगळे साफ करून टाकलेले आहेत आणि खात आहेत अजून. आणि बघा आता दाणे याच्यात काही नाहीये. आणि मित्रांनो, हे बघा याच्यात काही नाही आता. आणि माझ्या कोंबड्यांना दाणे सर्व दाणे टाकलेले आहेत आणि दाणे खाल्ल्याच्या नंतर माझ्या कोंबड्या अंडे देत आता. मात्र आता संध्याकाळ झालेली आहे, आज आता म्हणजे आता चार वाजलेले आहेत. माझ्या कोंबड्यांनी दिवसभर अंडे दिलेले आहेत. तर अंडे किती दिलेले आहेत ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि मित्रांनो, मला एका भावाची कमेंट आलती की तुझ्या कोंबड्यांना गहू अजिबात खाऊ घालत जाऊ नको, गहू खाल्ल्यानं तुझ्या कोंबड्या अंडे अजिबात देणार नाहीत, त्यांना ज्वारी खाऊ घालत जा, ज्वारी खाल्ल्यानं तुझ्या कोंबड्या अंडे देतील. तर मित्रांनो, माझ्या कोंबड्या ज्वारी खाल्ल्याने अंडे देतात, मात्र ज्वारी थोडी महाग आहे, त्याच्यामुळे मी माझ्या कोंबड्यांना ज्वारी टाकत नाही. हे गहू संपल्याच्या नंतर माझ्या कोंबड्यांना ज्वारी पण टाकत असतो, मात्र माझ्या कोंबड्या गव्हातच अंडे देतात, गहू खाऊनच अंडे देतात. तर मी माझ्या कोंबड्यांना गहू खाऊन गहू खाऊ घालून अंडे अंडे द्यायला लावत असतो, म्हणजेच ते गहू खाल्ल्याच्या नंतर अंडे मतानं देतात. आणि मित्रांनो, तुम्ही तुमच्या कोंबड्यांना गहू खाऊ घाला किंवा ज्वारी खाऊ घाला, मात्र गहू नाही तर ज्वारीच खाऊ घाला, त्यांनी तुमच्या कोंबड्या अंडे देतील. माझ्या कोंबड्यांना मी गहू संपल्याच्या नंतर ज्वारी टाकत असतो आणि परत गहू आणत असतो, कारण की ज्वारी टाकल्यानं ज्वारी खूप महाग आहे, त्याच्यामुळं मी माझ्या कोंबड्यांना गहू टाकत असतो. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या कोंबड्यांना काय खायला घालता ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
हे बघा मित्रांनो, हे आहे मडकं. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की या मडक्यात काय आहे, तर तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, हे ढक्कन मडक्याचं खोललेलं आहे. आणि हे बघा, याच्यामध्ये येतं माझ्या कोंबड्यांचे दिवसभराचे अंडे, आजच्या दिवसभराचे अंडे. आणि हे बघा, इतके सारे अंडे येतं. आणि हे माझ्या कोंबड्यांचे प्युअर गावरानी अंडे येतं आणि माझ्या कोंबड्या पण प्युअर गावरानी आहेत. आणि हे माझ्या कोंबड्यांचे दिवसभराचे अंडे आहेत आणि माझ्या कोंबड्या गहू खाऊनच अंडे देतात आणि गहू खाल्याच्या नंतरचे हे आहे अंडे आहेत बघा. आणि मी माझ्या कोंबड्यांना गहू खाऊ खाऊ घालत असतो आणि अंडे माझ्या कोंबड्या गहू खाल्याच्या नंतर देतात. आणि तुमच्या कोंबड्या, तुम्ही पण तुमच्या कोंबड्यांना गहू खाऊ खाऊ घाला जा, मग तुमच्या बी कोंबड्या अंडे देतील माझ्या कोंबड्यांसारख्या. आणि ह्या माझ्या कोंबड्यांना गहू खाऊन दिलेले आहेत अंडे. आणि हे बघा, माझ्या आईना परत एक अंडा ठेवलेला आहे बघा.
मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की गहू खाल्यानं काय अंडे देतात काय, खरंच अंडे देतात काय, आणि ज्वारी खाल्यानंतर अंडे देतात ते तुम्हाला माहित आहे, मात्र गहू खाल्यानं अंडे देतात का काय, तू काय बात्या मारत आहे का गोळ्या मारत आहे ते तुम्हाला वाटत असेल, तर तसं काय नाही मित्रांनो. माझ्या कोंबड्या गहू खाल्याच्या नंतरच अंडे देतात आणि गहू बंद केले तर माझ्या कोंबड्याचे जे अंडे आहेत ते अंडे बंद होतात. त्याच्यामुळे मी माझ्या कोंबड्यांना गहूच टाकत असतो. तांदूळ टाकल्यानं माझ्या कोंबड्या अजिबात अंडे देत नाहीत. तुम्हाला वाटत असेल की हे गोळ्या मारायले, मात्र तसं काही नाही मित्रांनो. माझ्या कोंबड्या गहू खाल्याच्या नंतरच अंडे देतात, असं काय अजिबात अंडे देत नाहीत. मी माझ्या कोंबड्यांना पावसाळाभर गहू टाकलता तर सॉरी तांदूळ टाकलता, तांदूळ टाकल्याच्या नंतर माझ्या कोंबड्यांनी काय अंडे देण्याचं नाव घेतलं नाहीये. जो म्या गहू गहू का म्हणजे गहू जे आहे ते गहू टाकण्याला सुरुवात केली माझ्या कोंबड्यांना. गहू टाकल्याच्या नंतर माझ्या कोंबड्यांनी तीन दिवसात लगेच अंडे देण्याला सुरुवात केली. तर आता म्हणसाल तीन दिवसात कसं काय सुरुवात केली, तर मित्रांनो तीन दिवसात याच्यामुळे सुरुवात केलेली आहे की त्यांना खाल्या खाल्याची एनर्जी निर्माण होत नाही त्यांच्यात, आणि मग एनर्जी निर्माण होते. तर मित्रांनो मित्रांनो तुम्हाला वाटत असेल की तू या कोंबड्या गहू खाल्याच्या नंतर कसे अंडे देतील, तर ज्वारी खाल्याच्या नंतरच अंडे देतात, गव्हाने काय अंडे देत नाहीत. तुम्हाला खोटंच वाटत असेल की मी गोळ्याच मारायलो, मी तर हेच करायलो म्हणजे चाटा मारायलो, येड्यावानी म्हणजे येड्यावानी काही बी सांगायलो, तसं काही नाही मित्रांनो. तुम्हाला लय खोटं वाटत असेल, लय खोटं वाटत असेल तर तुम्हाला एक प्रयोग सांगतो, ते प्रयोग तुम्ही करून बघा. तर ते प्रयोग आहे म्हणजे तुमच्या कोंबड्यांना तुम्ही लय लय म्हणलं तर दोन हप्ते निस आणि निस तांदूळच टाकून पहा. तांदूळ टाकल्याच्या नंतर तुमच्या कोंबड्या अंडे अजिबात देणार नाहीयेत, फक्त त्या सुधारतील म्हणजे चोपड्या होतील, अंगात काय होणार नाहीत, फक्त चोपड्या दिसायला होतील, तेलसट रंगाच्या होतील.
मात्र तुम्ही तुमच्या कोंबड्यांना तांदूळ सुद्धा टाकू शकता, मात्र तांदळांनी अंडे अजिबात देणार नाहीत, फक्त दिसायला चोपड्या दिसतील. तर आपल्याला दिसायला नाही, कामाला पाहिजेतात, अंडे द्यायला पाहिजेतात कोंबड्या. तर मित्रांनो तुम्ही करून पहा, नाही जर अंडे दिले तर मला म्हणू नका तुमच्या मा तुमच्या कोंबड्यांना अंडे दिले नाही. तू खरंच म्हणत होता की गहू चारल्याना आणि ज्वारी चारल्याना कोंबड्यांना अंडे कोंबड्या देतात. आणि मित्रांनो माझं कोंबडी पालन म्हणजेच प्युअर आणि प्युअर गावरानी कोंबडी पालन आहे, एकदम गावरानी. आणि त्याच्यातच एक गावरानी पद्धत आहे माझी, ती म्हणजेच माझ्या कोंबड्या खुल्या वातावरणात, मोकळ्या वातावरणात आनंदशीर खुशहाल मस्ती करत राहतात. आणि मस्ती केल्याच्या नंतर कोंबड्या कोंबड्या ज्या आहेत त्या आनंदीशीर राहतात. आनंदीशीर राहिल्यांना त्यांना मोकळं वाटतंय, मोकळं राहिल्याच्या नंतर त्या धिंगामस्ती करतात, धिंगामस्ती केल्याच्या नंतर त्या अंडे देतात. हे बघा मित्रांनो, हे गहू खाल्याच्या नंतर अशी मस्ती करतात कोंबडे, तेव्हाच आपल्या कोंबड्या अंडे देतात. हे पण मस्ती करत आहे गहू खाल्याच्या नंतर, तेव्हाच आपल्या कोंबड्या अंडे देतात. तुम्हाला खोटं वाटलं असेल. आणि मित्रांनो माझं कोंबडी पालन म्हणजेच प्युअर आणि प्युअर गावरानी कोंबडी पालन आहे, एकदम गावरानी. आणि त्याच्यातच एक गावरानी पद्धत आहे माझी, ती म्हणजेच माझ्या कोंबड्या खुल्या वातावरणात, मोकळ्या वातावरणात आनंदशीर खुशहाल मस्ती करत राहतात. आणि मस्ती केल्याच्या नंतर कोंबड्या कोंबड्या ज्या आहेत त्या आनंदीशीर राहतात. आनंदीशीर राहिल्यांना त्यांना मोकळं वाटतंय, मोकळं राहिल्याच्या नंतर त्या धिंगामस्ती करतात, धिंगामस्ती केल्याच्या नंतर त्या अंडे देतात. तर मित्रांनो तुम्ही तुमच्या कोंबड्यांना काय खायला घालता ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओ सोबत. हे बघा माझ्या कोंबड्या दाणे खात आहेत बिंदासपैकी.